आमच्या गावचे सत्तर सापडलेले
नोंदी सापड्या तुमच्या
का लावलं नाही?
कधी?
का लावलं नाही तू सांग.
एक मिनिट ऐका आता, तुमच्या
पहिलेच वेळ.
इकडे आलं सकाळपासून काय केलं मग?
तिथे या लिस्ट लावली का ग्रामपंचायत?
हा, आणि त्यांनी हे लावलं का?
अरे शांतपणा शिकू
हे लावलं का? हे लावलं का?
तू आज का आज का सापडली ना लावली का नाही तू?
गावात यादी लावली का? पाटलाशी बोल जरा, सांग त्याला किती सापडले.
अरे काय शहाणपणा करतो, हुशार झाला का?
सरपंच आहे आमच्या गावचे.
नोंदी सापड्या तुमच्या
सत्तर सापडलेले
का लावलं नाही?
कधी?
का लावलं नाही तू सांग.
एक मिनिट ऐका आता, तुमच्या तिथे या लिस्ट लावली का
पहिलेच वेळ.
सकाळपासून काय केलं मग?
ग्रामपंचायत?
हा, आणि त्यांनी हे लावलं का?
अरे शांतपणा शिकू तू आज का आज का सापडली ना लावली का नाही तू?
हे लावलं का? गावात यादी लावली का? पाटलाशी बोल जरा, सांग त्याला किती सापडले.
अरे काय शहाणपणा करतो, हुशार झाला का?
सरपंच आहे आमच्या गावचे.
नोंदी सापड्या तुमच्या
सत्तर सापडलेले
का लावलं नाही?
कधी?
का लावलं नाही तू सांग.
एक मिनिट ऐका आता, तुमच्या तिथे या लिस्ट लावली का
पहिलेच वेळ.
सकाळपासून काय केलं मग?
ग्रामपंचायतला?
दौंडी पण नाही
ही पद्धत बरोबर नाही का? हे हे यांना सांगा हे.
हा, बच्चू भाऊ कडे देतो.
म्हणजे मग आम्ही काय इथं काय बोलायला लावता तुम्ही पद्धत?
हा बच्चू भाऊ, बच्चू भाऊ भोकरदन तालुक्यातला इथं सत्तर नोंदी सापडल्या, यादी लावली विचार.
बच्चू बोलतो ते लागलं नाही का तुमचे लिस्ट नाही लागलं का गावात?
सरपंच तो
सरपंच ते
चांगलं नाही.
लिहून घ्या ना.
हा,
सगळं अनागोदी कारभार आहे,
हे हे बरोबर नाही आहे.
हे सगळं अनागोदी कारभार आहे.
बदनापूर ना, तालुका कुठला यांचा?
हा,
मार
तालुका
भोकरदन तालुक्यातले
प्रसिद्धी
भोकरदन.
सरपंच आहे,
करायची, कारवाई काहीच करायचं नाही
गावाचं नाव बी घ्या त्यांचं,
भोकरदन तालुका. गावाचं नाव काय दादा?
पिंपळ.
गावाचं नाव काय तुमच्या?
पिंपळगाव कोलते,
का बरं? कुणाला दिली होती जबाबदारी?
कोलते, कोलते पिंपळ.
नोंदी
भोकरदन तालुका.
आणि आज दादा दादा
लावायची जबाबदारी दिली कोणाला होती? लावा
हे घ्या दादा.
दादा दादा
त्याला, त्याला निलंबित करा साधं.
दादा
एक दोन निलंबित झाल्यावर तालावर त्याला त्याला नोटीस द्या.
हा द्या.
कोण आहे कलेक्टर?
दादा दादा
कुमार पांडे.
Bachchu कडू बोलतो.
ते हे आलते तिथं
ते चार पाच गावात तपासले तर तिथे नोंदीच सापडल्या, कोणीच लावल्या नाही.
महेश भाऊ आलते ना, अहो ते किनगावच्या नोंदी सापड्या ना, किनगावच्या
म्हणजे त्या गावच्या नोंदी सापडल्या पण ग्रामपंचायतले लिस्टच लावली नाही.
तिथं यादी लावली का?
नाही, यादी नाही लावली.
गेवराई तालुक्यातल्या सरपंच कोण आहे किनगावचा?
सगळ्या पूर्ण.
तुमच्या गावात सापड्या का?
हा, यादी नाही लावली.
किती सापड्या?
आमची तर पस्तीस ताकडगाव,
कोणता कोणता तालुका?
ताकडगाव गेवराई तालुक्यातले सरपंच आहे, त्यांच्या गावात लावल्या नाही.
गेवरा तालुका, टाकरगाव.
ताकडगाव.
अशा ज्याले ज्याले आम्ही फोन लावून विचारतोय लिस्ट लावलीच नाही गावागावात.
नोंदी सापड्या का? नोंदी नाही सापड्या. नोंदी सापड्या आहेत का?
आणि मग त्याला कारवाई करावं. असं कसं काय? हे तुमचं जालन्याचं हे तहसीलदार, काय नाव आहे तुमचं?
किनगावचं विचारून घ्या नगरात अधिक साहेब, किनगावचं विचारून घ्या.
हे अंबडचे तहसीलदार आहे. इथं
यादी यादी
नोटीस नाही लावल्या कुठंच,
बाकीच्या गावचे हे म्हणतात आता सापडलं
ग्रामपंचायत लावली का?
नाही, कुठंच नाही लावल्या तालुक्यात.
नाही. असं बरोबर नाही आहे, हे चांगली गोष्ट नाही. अहो पण ते खाली कारवाई होत नसेल तर अर्थ काय? तुम्ही आम्हाला तोंडावर पाडायला आले का? तुम्ही एक सांगा. आयुक्त, हे चांगली गोष्ट नाही आहे. मला जिथं जिथं अशी कारवाई असेल त्याच्यावर कारवाई करा. हे दहा पंधरा निलंबित होऊ द्या, म्हणजे मग तालावर येईल. हे बरोबर नाही आहे. तुम्ही आम्हाला तोंडावर पाडत असाल तर मग आम्ही तुमच्या कार्यालयात येऊन बसू.
तुम्हाला टाकलं.
मग तुम्ही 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 पत्र पाठवल्यावर, सगळं काढल्यावर जर खालचा अधिकारी काम करत नसेल
हे काय आलं?
हम्म.
फोन लागलेला आहे.
तर मग आता तुम्ही मग आम्हाला कायदा हाती घ्यावा लागेल. हे चांगलं नाही आहे, हे चांगलं नाही आहे, रॉंग आहे. तुम्ही आढावाच घेतला नाही, मग याचा अर्थ तुमचा कलेक्टर का झोपा काढतो का तिकडे? तुम्ही स- पहा, ज्यांना ज्यांना लावल्या नसेल लिस्ट त्याच्यावर कारवाई करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.